श्री गुरुचरित्र कध्याय बारावा कथासार नरहरीचा गृहत्याग काशीक्षेत्री संन्यासग्रहण गणेशाय नमः सिद्ध्योगी म्हणाला नामधारका मातेने नरहरीला संन्यास घेऊ नकोस असे सांगितले तेव्हा तो म्हणाला आई तू मला थांबायला सांगतेस पण आयुष्याचा काय भरवसा देह अनित्य आहे जोपर्यंत हा क्षणभंगूर देह साथ देतो आहे तो पर्यंत धर्माने वगुन पुण्यकर्मे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे ज्याने मृत्यूला जिंकले त्याने तुझा उपदेश मानावा सूर्य उगवतो मावळतो त्याप्रमाणे आयुष्य क्षणोक्षणी संपून असते मनुष्य ही अल्पायुषी है देह स्थिर नाही जन्म यौवन प्रौढ़त्व वार्धक्य व मृत्यू या त्याच्या सत बदलत जाणाऱ्या अवस्था आहे सागराकडे धावणारी नदी पर्वताकडे परतून जात नाही त्याप्रमाणे सरलेले आयुष्य परत मिळत नाही आयुष्य किती मौल्यवान आहे हे ओळखावे वेळीच सावध व्हावे प्रत्येक दिवस पुण्यक्नी सार्थकी लावावा जे लोक जीवित्वाचे मोल जाणत नाहीत ते प्रपंचालाच सर्वस्व मानतात ते पशूच होत ज्याला आत्मप्रामी अर्थात अमरत्व प्राप्त करायचे आहे त्याने अविलंब प्रयत्नर्थ व्हावे वेळीच परमार्थ साधन करावे स्वहित साधावे मी तेच करणार आहे तू मला अडवू नकोस नरहरीच्या मुखातील ती बोधवचने ऐकून त्याचे मातापिता व उपस्थित लोक थक्क झाले अंबा काकुळतीने म्हणाली नरहरी तू माझे कुलदैवत आहेस मला चार पुत्र होतील असे वचन दिले आहेस मला एक पुत्र होऊ दे मग तू ज्या आता शब्द मोडून गेलास तर मी प्राणत्याग करीन नरहरी म्हणाला एवढेच ना मी वर्षभर येथे राहतो तुला दोन पुत्र होतील मग मला आज्ञा दे सात वर्षांच्या नरहरीचे चतुर्वेदांचे अगाध ज्ञान पाहून विद्वान पंडितही आश्चर्यमुग्ध होत असत त्याची कीर्ती व कर्तृत्व पाहून मातापित्यांना मोठे समाधान वाटत असे यथावकाश अंबा गर्भवती राहिली तिला जुए पुत्र झाले वर्ष पूर्ण होताच नरहरी तिला म्हणाला आई तुझ्या इच्छेनुसार मी वर्षभर येथे राहिलो तुला आणखी दोन पुत्र व एक कन्या होई, ही सर्व अपते ज्ञानी सदाचारी व दीर्घायुषी होतील आता मला निरोप दे माधव आणि अंबेला वाईट वाटले ते म्हणाले नरहरी आम्ही पुत्र म्हणून तुझ्यावर रागावलो असो अन्य प्रमादही घडले असतील त्याबद्दल आम्हांला क्षमा कर तू अवतारी पुरुष असलास तरी आमां तुझी चिंता वाटन तू आमां दर्शन देत दहा नरहरी मनाला, मी तुमची भावना जाणतो तुम्हें जा जा माझे स्मरण त्यात्या वे तुम्हाला भेटने साई तुम्ही सुखात आनंदात जगाल मी तुम्हाला तीस येऊन भेटे आता मला निरोप द्या मी बद्रिकावनास आहे नरहरी ग्राम सोडून निघाला तेव्हा अनेक लोक त्याच्या दर्शनासाठी आले माधव आणि अंबा त्याला निरोप देण्यासाठी नगरवेशीपर्यंत गेले नरहरीने त्यांना आणि दत्तात्रेयांच्या रूपात दर्शन दिले तेव्हा दोघांनाही धन्य, धन्य धन्य वाटले नरहरी आधी काशीला गेला विश्वनाथाचे दर्शन घेऊन तेथे काही काळ राहिला तेथे कृष्णसरस्वती नामक एक वयोवृद्ध तपोवृद्धे ती होता नरहरी हा अवतारी महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले तो काशीतील यतींना आणि विद्वज्जनांना म्हणाला नरहरी लहान असला तरी पराकोटीचा ज्ञानी व महात्पस्वी आहे जगाने वंदन करावे अशा योग्यतेचा आहे कलियुगात संन्यासधर्माचा लोप झाला आहे याने संन्यास दीक्षा घेतली तर संन्यास परंपरा उजळून निघेल हा गुरुपदाचा अधिकारी आहे लोकांना अनुग्रह देण्यास समर्थ आहे लोकांना पावन करील पाखंड्यांची तोंडे बंद करील हा विचार सर्वांना पटला मग काशीतील शास्त्री पंडित तपस्वी ती यांनी नरहरीची भेट घेतली व म्हणाले सध्या संन्यास घेणे निषिद्ध मानतात लोक संन्याशांवर टीका करतात हे कोठेतरी थांबले पाहिजे तुम्ही दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा संन्यासाश्रमास पुन्हा प्रतिष्ठा मिळवून द्या त्यांची विनंती मान्य करून नरहरीने कृष्ण सरस्वतींकडून विधिवत दीक्षा घेतली नरहरी सरस्वती झाला ते ऐकून नामधारकाने विचारले नरहरी हा दत्ताचा अवतार स्वतः जगद्गुरु असूनही त्यांनी गुरु का केला सरस्वतींची गुरुपरंपरा काय आहे सिद्ध म्हणाला श्रीकृष्ण जगच्चालक असूनही सांदीपनींना गुरु करून त्याने गुरुपदाचे व गुरुपरंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले नरहरीनेही तेच केले नरहरीच्या परंपरेचा मूळ गुरु शंकर त्याचा शिष्य विष्णू त्याचा शिष्य ब्रह्मदेव या क्रमाने वसिष्ठ शक्ती पराशर व्यास शुक गौरपादाचार्य गोविंदाचार्य शंकराचार्य विश्वरूपाचार्य ज्ञानबोधगिरी सिद्धगिरी ईश्वरतीर्थ नृसिंहतीर्थ विद्यातीर्थ शिवतीर्थ भारतीतीर्थ विद्यातीर्थ मलियानंद देवतीर्थ सरस्वती यादवेंद्र सरस्वती व कृष्ण सरस्वती अशी गुरुशिष्य परंपरा आहे संन्यास घेतल्यानंतर श्री श्रीगुरू सरस्वतींनी काशीमध्ये ज्ञानदानाचे महत्कार्य केले अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले मग ते शिष्यांसह तीर्थयात्रा करीत प्रयागास गेले तेथे माधव नामक ब्राह्मणाने त्यांच्याकडून दीक्षा घेतली मग ते बद्रिकाश्रमाकडे गेले